कविता राणे बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. विधान परिषदेचे निकाल हाती येत आहेत आणि विजयी उमेदवार Anil Parab सध्या बोलत आहेत.
सर, आपण जर बघितलं तर यापुढचा गोल काय असणार आहे? कारण विरोधकांनी बऱ्याच टीका केल्या होत्या, काही कामं केली नाहीत असा टीका केला होता.
विरोधकांना आता फक्त टीका करण्यापुरता आम्ही मर्यादित ठेवू.
सर, आपण बघितलं तर आपल्या
अनिल परब विजय झालेला आहे. आपण पाहू शकता राजन साळवी सुद्धा आहेत. सर, विजय झालेला आहे.
मला बाहेर इथे पडू दे.
मुंबई शिक्षक मतदारसंघामध्ये जमो अभ्यंकर यांचा विजय झालेला आहे, तर पदवीधर मतदारसंघामधून Anil Parab यांचा विजय झालेला आहे. Anil Parab याही अगोदर विधान परिषदेचे आमदार होते आणि मुंबई पदवीधर मतदारसंघातून यावेळेस त्यांनी निवडणूक लढवली होती. ठाकरे गटाचे उमेदवार म्हणून Anil Parab रिंगणात होते आणि Anil Parab यांचा या मतदारसंघात विजय झालाय. तर मुंबई शिक्षक मतदारसंघामध्ये जमो अभ्यंकर यांचा विजय झालाय. मुंबई पदवीधर आणि मुंबई शिक्षक मतदारसंघ या दोनही मतदारसंघांचे निकाल हाती आले. तर तिसरा मतदारसंघ कोकण पदवीधर मतदारसंघ या मतदारसंघामधून निरंजन डावखरे यांचा विजय झालाय आणि नाशिक शिक्षक मतदारसंघामधून जो उमेदवार विजयी झालाय त्यांचंही नाव समोर आलंय. शिंदे गटाचे उमेदवार किशोर दराडे हे नाशिक शिंदे गट नाशिकमधनं आघाडीवर आहेत. नाशिक शिक्षक मतदारसंघाचा निकाल अजूनही जाहीर होणं बाकी आहे. तर ज्या ज्या ठिकाणी निकाल जाहीर झाले त्या त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा करायला सुरुवात केली. मुंबईमधली ही दृश्य आहे. विधान परिषदेमध्ये 4 मतदारसंघांसाठी ही निवडणूक झाली. कोकण पदवीधर, मुंबई पदवीधर, मुंबई शिक्षक आणि नाशिक शिक्षक या 4 मतदारसंघांसाठी ही निवडणूक होती. 4 पैकी 3 निकाल सध्या हाती आलेले आहेत. नाशिक शिक्षक मतदारसंघाचा निकाल हाती येणं अजूनही बाकी आहे, पण शिंदे गटाचे उमेदवार या मतदारसंघामध्ये सध्या आघाडीवर आहेत. मुंबई पदवीधर मतदारसंघामध्ये ठाकरे गटाचे Anil Parab यांचा विजय झालाय, तर शिक्षक मतदारसंघामध्ये जमो अभ्यंकर यांचा विजय झालाय. कोकण पदवीधर मतदारसंघामधनं निरंजन डावखरे यांना विजय मिळालाय.